नमस्कार मित्रांनो, आपल्या श्रीवाणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. आपण नाटक पाहायला गेलो तर पुढची सीट मागतो आणि सिनेमा पाहायला गेलो की मागची. तुमचं जगातलं स्थान असंच सापेक्ष असतं, ते अविचल कधीच नसतं. साबण बनवायला तेल हा घटक जरुरी असतो आणि तेलाचा डाग काढायला मात्र साबणच लागतो. हा अटळ विरोधाभास आहे. जगात दोनच प्रकारची माणसं आनंदात असतात, वेडी माणसं आणि लहान मुलं. चांगल्या कामासाठी ध्येय वेडे व्हा आणि ध्येय साध्य झाले की लहान मुलांप्रमाणे जगण्याचा आनंद घ्या. जीवन खूप सुंदर आहे, फक्त तसं जगता यायला हवं. काचेला पारा लावला की आरसा तयार होतो, पण लोकांना आरसा दाखवला की त्यांचा पारा चढतो. आरसा तोच असतो, फक्त त्यात हसत पाहिलं की आपण आनंदी दिसतो आणि रडत पाहिलं की आपण दुःखी दिसतो. जीवनही तसेच असते, फक्त त्याच्याकडे आपला पाहण्याचा दृष्टिकोन त्याला आनंदी किंवा दुःखी बनवतो. म्हणून दृष्टिकोन हाच महत्त्वाचा आहे. जीवशास्त्र समजले नाही तरी चालेल, पण जीवनशास्त्र नक्कीच समजून घ्या. व्याकरणाची भाषा नाही समजली तरी चालेल, पण अंतःकरणाची भाषा मात्र कळलीच पाहिजे. जीवनातील तुमचा वर्तमान काळ परत कधीच येणार नाही, तेव्हा वर्तमान काळाचा क्षण आणि क्षण मनसोक्त आनंदाने जगून घ्या. जीवनात कुरबुर करण्यापेक्षा तडजोड करायला शिका, कारण तुम्ही या जगाचे चिरकाल स्वामी नक्कीच नाही. तुमचा प्रत्येक क्षण हा तुम्हाला मृत्यूकडे घेऊन जात आहे, हे जर तुम्हाला उमगले तरच तुम्ही खऱ्या अर्थाने जीवन जगाल. तेव्हा जीवनाचा प्रथम दृष्टिकोन बदला आणि तेच महत्त्वाचे आहे. धन्यवाद मित्रांनो.